कंदिलाच्या प्रकाशात उमटलेली प्रत्येक झळाळी मनात नवी ऊर्जा, नव्या विश्वासाची भावना निर्माण करो. ही दिवाळी त्या उजेडात जगण्याची प्रेरणा बनो. प्रकाशोत्सव म्हणजे नव्या प्रवासाची सुरुवात, जिथे आशा दिशा दाखवते आणि प्रयत्न यश देतात. ही दिवाळी तुमच्या प्रत्येक स्वप्नाला नव्या रूपात फुलवू दे. दीपांच्या रोषणाईत उधळू आनंद, फटाक्यांच्या आवाजात भरून जावो आसमंत, घरभर प्रेम आणि समाधान नांदो. दिवाळीच्या शुभेच्छा. प्रभाग क्रमांक 3 मध्ये विकासासाठी आणि मूलभूत सुविधांसाठी सातत्याने झटणारे, वॉर्डाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी कायम राबणारे नाव म्हणजे माजी सैनिक कुमार पाटील. कुमार पाटील नाव म्हणजे अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारे नेतृत्व. माजी सैनिक कुमार पाटील यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. गडहिंग्लजमधील सर्व नागरिकांना, त्याचबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील आजी व माजी सैनिक, देशाच्या सीमेवर रक्षणार्थ असलेल्या सैनिकांना, त्याचबरोबर सेवानिवृत्त झालेल्या सर्व माजी सैनिक, वीरपत्नी यांना आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या वतीनं लक्ष्मीपूजन, दीपावली पाडवा व भाऊबीजच्या सर्वांना मंगलमय हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर होऊ घातलेल्या गडहिंग्लज नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 3मधील सर्व नागरिक, महिला, बंधू भगिनी यांना देखील माझा दिवाळीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.